INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. दोन डिसेंबरला होणाऱ्या अंबरनाथ नगर परिषद दोन हजार पंचवीस निवडणुकीअंतर्गत प्रभाग क्रमांक चार, पाच व सहा मध्ये भारतीय जनता पक्षाच्या निवडणूक प्रचार अभियानांतर्गत आयोजित भव्य दिव्य अशा प्रचार रॅली तथा मतदार जनसंपर्क अभियानांतर्गत प्रचाररूपी झंझावाताचा वरचष्मा. प्रभाग क्रमांक चारच्या भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवार मीनाताई वाळेकर, पवन वाळेकर तथा मिनू सिंग यांच्या समर्थनार्थ भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार तेजश्री विश्वजित करंजुळे पाटील यांच्या माध्यमातून तथा प्रमुख उपस्थितीत भव्य दिव्य अशा प्रचार रॅलीचे आयोजन. येत्या दोन डिसेंबरला होणाऱ्या अंबरनाथ नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस अंतर्गत भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून भव्य दिव्य असे प्रचार दौरे, चौक सभा, कोपरा सभा तसेच घराघरात जात मतदार जनसंपर्क अभियानांतर्गत प्रचाराचा झंझावात सुरू असून अंबरनाथ नगराध्यक्ष पदासाठी भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवार तेजश्री विश्वजित करंजुळे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत अंबरनाथ पश्चिमेकडील प्रभाग क्रमांक चार, पाच व सहा मधील भारतीय जनता पक्षाचे अधिकृत नगरसेवक पदाचे उमेदवार मीनाताई वाळेकर, पवन वाळेकर तसेच मिनू सिंग यांच्या प्रचारार्थ भव्य दिव्य अशा प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सदर प्रचार रॅली अंतर्गत परिसरातील शेकडो माता भगिनींनी तथा स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावत सदर प्रचार रॅलीला अभूतपूर्व तथा उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. अंबरनाथ पश्चिमेकडील भारतीय जनता पक्षाच्या उपाध्यक्षा पूजा रणदिवे यांच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार तेजश्री विश्वजित करंजुळे पाटील यांचा शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला. तसेच भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार तेजश्री विश्वजित करंजुळे पाटील यांनी प्रभाग क्रमांक चार खामकरवाडी शिवलिंगनगर परिसरातील भारतीय जनता पक्षाच्या नगरसेवक पदाच्या अधिकृत उमेदवार मीनाताई वाळेकर, पवन वाळेकर तसेच मीनू सिंग यांना मतदान करण्याबाबतचे आवाहन केले. सदर प्रचार अभियानांतर्गत शेकडो महिलांची लाभलेली लक्षणीय उपस्थिती हे या आपल्या विजयाची नांदी असल्याचे भारतीय जनता पक्षाच्या प्रभाग क्रमांक चारच्या अधिकृत उमेदवार मीनाताई वाळेकर यांनी स्पष्ट केले. तसेच भारतीय जनता पक्षाच्या सबका साथ सबका विकास या मूलभूत तत्वांतर्गत भारतीय जनता पक्षाचे राज्यातील सर्वोच्च नेतृत्व तथा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळांतर्गत लाडकी बहीण अशा इतर अनेक शासकीय योजनांच्या अनुषंगाने प्रभागातील सुज्ञ नागरिक अपेक्षित बदलाच्या अनुषंगाने घराणेशाही, झुंडशाही, एकाधिकारशाही तथा दादागिरीला दूर साधत भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार तेजश्री विश्वजित करंजुळे पाटील तसेच भारतीय जनता पक्षाचे सर्वच अधिकृत उमेदवार यांना भरघोस मताने निवडून येतील असा आशावाद देखील यावेळेस प्रभाग क्रमांक चारच्या अधिकृत भारतीय जनता पक्षाचे उमेदवार मीनाताई वाळेकर यांनी व्यक्त केला. तसेच बदल हा घडणारच, सत्तांतर हे होणारच अशी मार्मिक सूचक प्रतिक्रिया देखील यावेळेस भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार तेजश्री विश्वजित करंजुळे पाटील यांनी प्रतिक्रियेच्या माध्यमातून दिली. तसेच गोवापाडा येथे देखील बबलू सिंग यांच्या माध्यमातून मतदारांना भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार तेजश्री विश्वजित करंजुळे पाटील तसेच प्रभाग क्रमांक चार, पाच व सहा चे उमेदवार मीनाताई वाळेकर, पवन वाळेकर तसेच मिनू सिंग यांना भरघोस मताने निवडून देण्याबाबतचे आवाहन केले. Bureau report, India Times News.
जो अपने परिसर में
जो अपने परिसर में ही सुरक्षित न रह पाए तो फिर उस एरिया का मतलब क्या है? तो सभी लोग।
आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीच्या, भारतीय जनता पार्टीच्या. विष्णू गडकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. विष्णू गडकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. विष्णू गडकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीच्या. आपली निशाणी सबकी निशाणी, कमल कमल कमल. अपनी निशानी सबकी निशानी, कमल कमल. अब की बार भाजपा सरकार, अब की बार भाजपा सरकार. भारतीय जनता पार्टीच्या. तेजस्वी ताई आगे बढ़ो, विष्णू गडकर आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीच्या, भारतीय जनता पार्टीच्या. विष्णू गडकर आगे बढ़ो.